नमस्कार मित्रांनो, मुरंबामध्ये आपण आज पाहणार आहोत कावेरी अगदीच डोक्याला हात लावून बसलेली असते. तेवढ्यातच मंगल तिथे तिच्याकरिता गोळी आणि पाणी घेऊन आलेली असते. अगं कावेरी, काय झाले, तू अशी का बसलेली आहेस? हे घे गोळी घे आणि गोळी खाऊन घे, मेडिसिन वेळेवर घेतलं पाहिजे. आणि तेव्हा आता कावेरी तिच्या हातातला ग्लास आणि गोळी घेते आणि खात असते. तेव्हा आता इथे कावेरी म्हणत असते, खरं सांगू का गं मंगल, आपण जेव्हापासून रमाकडून जाऊन आलेलो आहे तेव्हापासून ना रमाचा एखादा फोन आला ना काही विचारपूस आली. काहीच कळत नाही मला तर काय चाललेलं आहे. आणि तिने आपल्याला एखादा फोन तरी करायला हवा होता ना. अशा या सिच्युएशनमध्ये किंवा आता बाई प्रेग्नेंट असेल, मुलगी प्रेग्नेंट असेल तर सगळ्यात जास्त तिला आईची गरज असते. पण तसं पाहिलं तर मला भेटून मला काहीच वाटलं नाही आहे. तिनं सदा एखादा फोनसुद्धा आपल्याला केला नाही आहे. त्यावर त्या कावेरी म्हणत असते, अगं ताई तू नको काळजी करूस, तुला हवं तर आपण तिला जाऊन भेटून येऊया का पुन्हा? तेव्हा आता कावेरी म्हणत असते, तसं नाही आहे गं, पण एक आई म्हणून मला खूप जास्त काळजी वाटते. तेव्हा आता मंगल म्हणत असते, नको काळजी करू, सगळं काही होईल व्यवस्थित. तेवढ्यातच दारावरती टकटक आवाज येतो आणि मंगल जाऊन दार उघडते. तेवढ्यातच इथे साई आलेला असतो. साई समोर आता इथे कावेरी म्हणत असते, तुम्ही असे अचानकच कसे? आणि तेवढ्यातच आता रमा समोर येते. रमा आल्याबरोबरच कावेरी म्हणत असते, तू माझी रमा आहेस का माही आहेस? आणि तेव्हाच आता रमा धावतच इथे कावेरीकडे जाते आणि म्हणत असते, अगं आई तू असं काय करतेस, मी तुझी रमा आहे गं, मी तुझी रमा आहे. असं म्हणूनच आता मायलेकींची भेट होत असते. कावेरी लगेचच रमाच्या गळ्यात पडते आणि रमासुद्धा कडकडून कावेरीला मिठी मारत असते. इथे रमा म्हणत असते, आई सगळ्यात जास्त मला तुझी आत्ता गरज आहे गं, आणि आई तू मलासुद्धा ओळखायला विसरलीस का गं? तू तुझ्या रमेला कसं काय विसरू शक शकलीस किंवा कसं काय ओळखू शकली नाहीस? ह्या गोष्टी रमा बोलत असते. तेव्हा कावेरी म्हणत असते, खरंच माझं चुकलं, तू माझी रमा आहेस. आणि हे बघ अगं आई, तू माझं बाळ आता माझ्याशी बोलायला बघते, त्याच्याशी गप्पा मारायच्यात, तू मला हे सगळं काही शिकवशील ना, बाळाशी कशा गप्पा मारायच्या, काय करायचं ते? तेव्हा त्या कावेरी म्हणत असते, हो मी तुला नक्कीच शिकवेल, पण तू माझी रमा आहेस, मी तुला ओळखायला चुकले, मला माफ कर गं रमे, आणि खरंच मी चुकले. असं म्हणूनच कावेरी आता रमासमोर हात जोडूनच माफी मागत असते. इकडे मात्र रमाकांत काका जो आहे तो इकडे गेस्ट हाऊसमध्ये गेलेला असतो. खरं तर आता इथे त्याला इरावतीशी बोलायचं असतं म्हणून तो तिच्या खोलीमध्ये जातो. तिथे खोलीमध्ये गेल्याच्यानंतर हे सगळे काही साधने उपकरणे पाहून तो तिथे सगळं काही तिचं पाहत असतो. तिची असणारी बाजूला डायरी हातात घेत असतो. खरं तर आता रमाकांत वेगळ्याच गोष्टीसाठी आलेला असतो आणि तेवढ्यातच इराला थोडासा संशय येतो आणि त्यामुळे ती इथे आलेली असते आणि ती म्हणत असते, काय रमाकांत तू आज इकडे कसा?
त्यावर आता रमाकांत म्हणत असतात, हो आलो होतो असंच इकडे सहज फिरत फिरत. मग बस ना, काय म्हणतोयस, तुला तुझं भविष्य जाणून घ्यायचंय का? तेव्हा इथे तो बोलत असतो, नाही तुला माहिती नाही, ह्या सगळ्या गोष्टीवर माझा विश्वास नाही आहे. मग तरीसुद्धा इरा मात्र जबरदस्ती करते आणि जबरदस्ती केल्याच्यानंतर सुरुवातीला त्याला हात ठेवायला सांगत असते, पण रमाकांत मात्र हात ठेवत नाही. मग इरा म्हणत असते, ठीक आहे तुझ्या वतीने मीच काही सगळं काही करते. आणि तेव्हा आता इरावतीच जो काही रमाकांत काका आहे त्यांच्या वतीने प्रार्थना करत असते. इकडे मात्र अक्षय रमाला घरभर शोधत असतो. रमा रमा म्हणूनच तो बाहेर येत असतो. तर इकडे मात्र रमा मस्त सिगारेट पिण्याचा तिचा कार्यक्रम सुरू असतो. अक्षयचा आवाज ऐक आल्यामुळे तिला आता थोडंसं टेन्शन येतं. अक्षय तर तिला शोधत शोधत इथंपर्यंत आलेला आहे. तर इकडे दुसऱ्या बाजूला हीच रमा आहे ही गोष्ट सगळ्यांना समजते. म्हणजेच की आता मंगल आणि त्यासोबतच इथे काकांना समजलेली असते पंकजला. पण आता इथे कावेरीला आत्तापर्यंत ही गोष्ट माहिती नसते. पण कुठेतरी आईचं मन असं असतं की तिला वाटत असतं ती माझी रमा नाही आहे म्हणून. आणि तेव्हाच आता इथे पंकज असं ठरवत असतात, नाही काही जरी झालं तरीसुद्धा आता अक्षयरावांना किंवा घरातल्या सगळ्यांना ही गोष्ट पटवून द्यायची की हीच आपली रमा आहे म्हणून, तोपर्यंत आपण शांत बसायचं नाही. आणि तेव्हा कावेरी मात्र पुन्हा रडायला सुरुवात करते आणि म्हणत असते, रमे मला माफ कर गं, खरंच मी चुकले. एक आई म्हणून मी तुझ्यासोबत असायला हवं होतं, तुझ्यासोबत मी खंबीरपणे उभं राहायला हवं होतं, पण असं अजिबातच झालं नाहीये. ह्या सगळ्या काही गोष्टी इथे ती बोलत असते. आणि तेव्हाच आता साई म्हणत असतो, म्हणून तर मी तुम्हाला तिला इकडे घेऊन आलेलो आहे ना, आणि हे सगळं काही साईराव तुमच्यामुळेच झालेलं आहे. आता पंकज झालेला सगळा काही प्रकार सांगत असतात. ज्या दिवशी पंकज तिथे गेलेले असतात आणि त्या दिवशी गेल्याच्यानंतर मात्र कशा गोष्टी कशा पद्धतीने पंकजला समजल्या आणि तेव्हा मात्र इथे आता पंकजने सगळं सगळ्यांना समजून सांगितलेलं असतं आणि साईच्या मदतीने रमाला इथे बोलावून घेतलेलं असतं. पण आता कावेरीला हे सगळं काही सहन होत नाही आणि सा कावेरी मात्र स्वतःलाच त्रास करून घेण्याचं काम करत असते. ती म्हणत असते, नाही मी स्वतःला कधीच माफ करणार नाही. आणि तेव्हा मात्र सगळेजण तिला सावरण्याचं काम करतात. इकडे मात्र अक्षय रमाला शोधत शोधत बाहेर आलेला असतो. तेव्हा मात्र इथे तू काय करत आहेस आणि हा वास कसला येतोय? तेव्हा ती बोलत असते, हो पहा ना कसला वास येतोय आणि मी शतपावली करत होते. आणि ती तोंडा तोंड जे आहे तिच्या ओढणीने कव्हर केलेलं करत असते, कारण तिने सिगारेट प्यायलेली असते आणि पुन्हा सिगारेटचा वास मात्र येऊ नये म्हणून तिने ते तोंड कव्हर केलेलं असतं. पण अक्षयला मात्र इथे संशय आलेला असतो की कोण घरातलं सिगारेट पिऊ शकतं. इथे मात्र इरावती रमाकांतचं भविष्य पाहत असते आणि रमाकांतचं भविष्य पाहिल्याच्या नंतर आता ती म्हणत असते, मला माहिती आहे रमाकांत तुझा ह्या सगळ्या गोष्टीवरती विश्वास नाही, आपण एकाच आईच्या पोटी जन्म घेतलेला आहे, पण तुझे विचार वेगळे आणि माझे विचार वेगळे आहेत, त्यामुळे तू काळजी करू नको, तुझ्या भविष्यात सगळं काही व्यवस्थित होणार आहे. पण रमाकांत म्हणत असतो, नाही तू सांगतेस वेगळं आणि तुझा चेहरा काहीतरी वेगळंच बोलत आहे. पण आता इरावती म्हणत असते, असू दे, तुझा ह्या गोष्टीवरती कुठे विश्वास आहे? तर आता मात्र इकडे रमा म्हणत असते, म्हणजेच माही, हे बघा ना मला इथे काय सापडलेलं आहे. तेव्हाच आता अक्षय म्हणत असतो, हे सगळं सगळं काही त्या शशिकांत मुकादमाचंच काम असेल, हे सगळं ते शशिकांत मुकादमच करू शकतो. म्हणजे घरात पोटूशी सून आहे ह्या गोष्टींची त्यांना काहीच पडलेली नाही आहे आणि इथे कोणीही सिगारेट ओढलेलं आहे. काय आता रमा, तुला हे सिगारेट ओढण्याचे तर डोहाळे नाही ना लागले? तेव्हा आता माही म्हणत असते, हो असलं काही काय बोलताय, छे मला असला वाससुद्धा आवडत नाही आहे आणि तुम्ही असं बोलूच कसं शकता? ह्या गोष्टी इथे ती बोलत असते आणि तेव्हा आता अक्षय म्हणत असतो, एक मिनिट, मी आता त्या शशिकांतला जाबच विचारतो. असं म्हटल्याच्यानंतर माही म्हणत असते, सुटले एकदाची. आता इकडे साई, कावेरी, पंकज, मंगल आणि रमा सगळेजण बसलेले असतात आणि आता ह्या सगळ्या गोष्टीतून कसा मार्ग काढायचा? ती माही जी आहे ती खोटी आहे आणि ती प्रेग्नेंट नाही आहे, खरी रमा इथे आहे आणि ती घराबाहेर आहे. ह्या सगळ्या गोष्टी आता इथे मुकादमांना त्यासोबतच सर्वात महत्त्वाचं म्हणजेच की अक्षयला पटवून द्यावा लागणार आहेत. जोपर्यंत आपण अक्षयला ह्या सर्व गोष्टी इथे पटवून देत नाही तोपर्यंत शांत बसायचं नाही आणि काही जरी झालं तरीसुद्धा साई इथे त्यांच्यासोबत असतो. आता इथे जो काही साई आहे तो इथे रमाला म्हणत असतो, तू आता एकच काम करायचंस, फक्त तू त्या इराचंच ऐकतेस आणि इराच्या बाजूनेच आहेस असं त्यांना दाखवायचं आणि मग पुढील प्लॅन कसा करायचा, काय करायचा हे आमचं आम्ही व्यवस्थित बघू. इकडे मात्र आता आनंद, त्यासोबतच अभि आणि त्यासोबतच काका हे सगळे तिघंजणंसुद्धा मस्त हॉलमध्ये गप्पा मारत बसलेले असतात. खरं तर हे तिघे पण आता कोणाची नक्कल करत असतात तर हे शशिकांतची नक्कल नक्कल करत असतात. आता इथे तेवढ्यातच अक्षय आलेला असतो. अक्षय आल्याच्यानंतर तो म्हणत असतो, काय रे, मला तुम्हा सर्वांना एक प्रश्न विचारायचा आहे. तेव्हा तो म्हणजेच काय की तुम्ही घरामध्ये सिगारेट ओ बाहेर सिगारेट ओढली का कोणी तुमच्यापैकी? त्यावर आता इथे आम्ही म्हणत असतो, ए तू मला असं का विचारतोय, मी माझा काय संबंध, मी काहीच नाही केलेलं. तेव्हा आता अक्षय म्हणत असतो, मग तुमच्यापैकी कोणीच जर सिगारेट ओढली नाही तर मग दुसरं कोण असणार आहे? दुसरं तिसरं कोणीच नसणार आहे, तो म्हणजेच की शशिकांत असणार आहे. खरंच ह्या माणसाचं काय करावं मला कळत नाही. घरामध्ये सून प्रेग्नेंट आहे आणि हा माणूस असं करत आहे. मला तर खरंच खूप राग येतोय आता ह्या माणसाचा. तेव्हाच आता इथे आनंद म्हणत असतो, ए अक्षय प्लीज प्लीज कर ना कर ना, तुला मस्त ॲक्टिंग येते शशिकांत मुकादमांची करायला, कर ना प्लीज, असं म्हणून असतो त्याला सोफ्यावर बसवतो. खरं तर आता ह्या सगळ्यांचं सगळं काही शशिकांत मुकादम आणि इरा खिडकीतून पाहत असतात. शशिकांत मुकादमांच्या हातामध्ये दारूचा ग्लास असतो तर अक्षय इथे ॲक्टिंग करत असतो. शशिकांत मुकादम कशा टोनमध्ये बोलतात, तू ना माझा बछडा आहे बछडा, आणि ह्या वाघाचं रक्त तुझ्यामध्ये आहे आणि तू माझा बछडा आहेस बछडा. तेव्हा आता इथे अक्षय हे सगळं काही बोलत असतो, पण आता मात्र इकडे जो काही शशिकांत मुकादम आहे त्याला प्रचंड राग येत असतो. अक्षयला तर प्रचंड हसायला येत असतं, सोबतच आनंद आणि अभिसुद्धा प्रचंड हसत असतात, कारण अक्षयने मात्र त्या पद्धतीची ॲक्टिंगच केलेली असते तशी. तर प्रेक्षकांनो, पुढील भागामध्ये आपल्याला जबरदस्त असा एपिसोड पाहायला मिळणार आहे.
तर आता प्रेक्षकांनो, पुढील भागामध्ये ह्या लोकांनी प्लॅन केलेला असतो. इथे मात्र साई म्हणत असतो, आता रमा तुला एक गोष्ट करायची आहे आणि ती म्हणजेच की तू आता अगदीच इरा आणि त्यासोबतच माहीचं ऐकत आहेस किंवा तू त्यांच्याच बाजूने आहेस, तुला असं दाखवायचं आहे. तू त्या पद्धतीने काम करत राहा, आम्ही आमचं काम करत राहू. इकडे अक्षय पुन्हा आता रमाला शोधत आलेला असतो. तर रमा इथे इराशी बोलत असते आणि ती म्हणत असते, मला आता ह्या प्रेग्नेन्सीचा कंटाळा आलेला आहे, बाळ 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 आणि सतत हे पोट घेऊन, खोटं पोट घेऊन फिरा, खरंच मला ह्या सगळ्या गोष्टीचा कंटाळा आलाय. तेव्हा इरा म्हणत असते, अगं असं काय करते, जरा हळू बोल ना, एवढ्या मोठ्या मोठ्याने का बोलत आहेस, घरामध्ये कोणी ऐकेल ना. तेव्हा इथे माही बोलत असते, ऐकू दे ऐकलं तर मला काही फरक पडत नाही आणि काय आता ह्या प्रेग्नेन्सीचा खरंचच मला कंटाळा आलेला आहे, असं इथे ती बोलल्याबरोबरच आता अक्षयने दरवाजा उघडलेला असतो आणि माहीचे शब्द त्याच्या कानावर पडलेले असतात आणि तेव्हाच तो इथे म्हणत असतो, काय तुला ह्या प्रेग्नेन्सीचा कंटाळा आलाय? खरंच माझी रमा असं कधीच बोलू शकत नाही. मी ज्या रमाला ओळखतो त्या रमाला प्रेग्नेन्सीचा कंटाळा येणं हे अशक्य आहे. ह्या गोष्टी आता इथे अक्ष अक्षय जो आहे तो इथे बोललेला असतो. अक्षय ह्या गोष्टी बोलता क्षणी आता इथे माहीला खूपच मोठा धक्का बसतो, सोबतच इराला सुद्धा खूप मोठा धक्का बसलेला असतो. पण आता ह्या सगळ्या गोष्टी इरा कशा सावरून घेईल किंवा अक्षय समोर माहीचं सत्य कशा पद्धतीने येईल हे पाहणं खूपच जास्त रंजक असणार आहे. आणि त्यासोबतच सर्वात महत्त्वाचं म्हणजेच की अक्षयला आता इथे माहीचं बोलणं ऐकल्यानंतर तो आता काही शोध घ्यायला सुरुवात करेल का हे सुद्धा पाहणं रंजक असणार आहे.